मानवतेचे उपासक स्वामी विवेकानंद एकपात्री प्रयोग यशस्वी. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नवनाथ शिंदे यांचे कला सादरीकरण. आजरा येथील चैतन्य सृजन आणि जे पी नाईक संस्थेचं आयोजन.
आजरा येथील शिक्षण तपस्वी जे पी नाईक पतसंस्था व चैतन्य सृजन सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर प्राध्यापक नवनाथ शिंदे यांच्या मानवतेचे उपासक स्वामी विवेकानंद या एकपात्री प्रयोगाचे चैतन्य सांस्कृतिक सभागृहात यशस्वीपणे सादरीकरण झाले. या एकपात्री प्रयोगामधून प्रश्नोत्तराच्या रूपाने स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाचे पैलू अगदी सरळ व सोप्या भाषेत उलगडत आजच्या सामाजिक परिस्थितीचे विदारक दृश्य प्रभावीपणे मांडत त्यांच्या क्रांतिकारी विचारामधून माणूस बनण्याची प्रेरणा निर्माण करण्याचा संदेश या एकपात्री सादरीकरणातून झाला. डॉक्टर प्राध्यापक शिंदे यांनी हा प्रयोग करताना स्वामी विवेकानंद यांनाच प्रश्न विचारत त्यांच्याकडून उत्तरे घेतली आणि त्यांच्या अखिल जीवनाचे रहस्य सहजपणे उलगडत त्यांच्या जीवनाच्या पैलूंना रसिकांसमोर मांडण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. स्वामी विवेकानंदांची कौटुंबिक पार्श्वभूमी, रामकृष्ण परमहंस यांच्याशी गुरु शिष्याचे नाते, लोकमान्य टिळकांची भेट, भाटे वकिलांशी संन्याशी जीवन पद्धतीबाबतची चर्चा, जागतिक सर्वधर्म परिषदेत मांडलेले घोषवाक्य, भारत आणि हिंदुस्थान, तर्कबुद्धी, पंडित श्रेष्ठ की अनुभव श्रेष्ठ आदींची मांडणी डॉक्टर शिंदे यांनी केली. या पार्श्वभूमीवर आज आपल्या देशासमोर मुद्दाम पसरवलेला धर्मद्वेष, जातीद्वेष तसेच स्त्रियांवरील अत्याचार, निरर्थक कर्मकांड, शेतकरी आत्महत्या अशा असंख्य प्रश्नांवर स्वामीजींनी काय उपाय सुचवले असते यावरही प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. यासाठी शिक्षण हाच एकमेव उपाय असल्याचे आणि शिक्षण केवळ भाकरीच्या दोन घासासाठी असंख्य करुण किंकाळ्यांकडे दुर्लक्ष करण्यास सांगत नाही, तर जीवन संग्रामासाठी कटिबद्ध करते, तेच खरे शिक्षण आहे हे स्वामी विवेकानंदांचे ब्रीद होते. हे त्यांनी अधोरेखित केले आणि शिक्षणातून समस्यांवर मात करीत समतावादी व मानवतावादी समाज निर्माण होतो असा स्वामी विवेकानंदांचा बोधही त्यांनी दिला. यावेळी चैतन्यचे अध्यक्ष डॉक्टर शिवशंकर उपासे, बळवंत शिंत्रे, चंद्रशेखर बटकडली, भरत बुरुड, नागेश भाटी, सौ पुष्पलता घोळसे, मीना शिरगुप्पी, संतोष जाधव, जीवन शेवाळे, शिवाजी सम्राट, परशुराम कांबळे आदींसह नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. शिवाजी बिद्रे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.